असं म्हणतात, आहार जर औषधासारखा घेतला तर औषधही आहारासारखी घ्यायला लागत नाहीत. म्हणजेच काय, जर योग्य आहार विहार असेल, योग्य खाणं पिणं असेल तर औषधं देखील कमी होतात. आपल्या नेहमीच्या खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये देखील असेच काही काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला औषधा इतक्याच फायदेशीर आहेत. अशाच एक आहेत ते म्हणजे काळा मनुका. काळा मनुका खाण्याचे आपल्याला खूप जास्त फायदे होतात. ह्या काळ्या मनुकांचे नक्की काय फायदे आहेत, आपल्याला त्या कशा पद्धतीने खायचे आहेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपले YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. काळ्या मनुका म्हणजेच black raisins. काळी द्राक्ष सुकवून त्यापासून काळ्या मनुका बनवल्या जातात. काळा मनुका खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या वेगवेगळ्या पदार्थांमध्ये त्याचा वापर आपण करत असतो. केकमध्ये, विशेषतः क्रिसमस केकमध्ये, पुडिंगमध्ये, आपल्या चिवड्यामध्ये, अशा अनेक गोष्टीमध्ये आपण काळा मनुका वापरत असतो. पण काळ्या मनुका ह्या औषधा इतक्याच आपल्याला फायदेशीर आहेत आणि त्या नेहमी खाण्यामुळे आपल्याला अतिशय जास्त फायदे मिळतात. काळ्या मनुकांमध्ये आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, फायबर आहे. या सगळ्या गोष्टींमुळेच आपल्याला त्या फायदेशीर आहेत. मृद्विका बृहिणी ऋष्या मधुरा स्निग्ध शीतला. काळ्या मनुका या मधुर रसाच्या आहेत, स्निग्ध गुणाच्या आणि शीतवीर्याच्या आहेत. द्राक्षा फलोत्तमः म्हणजेच आयुर्वेदामध्ये द्राक्षा हे सगळ्या फळांमध्ये श्रेष्ठ किंवा उत्तम सांगितलेलं आहे आणि काळ्या मनुका या द्राक्षापासूनच बनवल्या जातात, त्यामुळे अर्थातच त्या आपल्यासाठी फायदेशीर आहेत. तर बघूया असे कोणते 5 महत्त्वाचे फायदे आहेत जे काळ्या मनुका खाल्ल्यामुळे आपल्याला मिळतात. तुम्हाला वारंवार ॲसिडिटी होत असेल, घशाकडे जळजळ होत असेल तर अशा वेळेला काळा मनुका हे उत्तम औषध सांगितलेलं आहे. काळ्या मनुकांमध्ये क्षारीय गुणधर्म आहेत, त्यामुळे आपल्या शरीरामधली अम्लता ती कमी करते, शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी ती फायदेशीर आहे. तृष्णा, दाह, ज्वर, श्वास, रक्तपित्त, क्षतक्षय. आयुर्वेदामध्ये देखील अनेक पित्तविकारांमध्ये, रक्तविकारांमध्ये काळ्या मनुका वापरण्यास सांगितलेल्या आहेत. तुम्हाला सारखी तहान लागत असेल, अंगामध्ये जळजळ होत असेल, आग होत असेल, कुठलाही पित्तविकार असेल, ॲसिडिटी होत असेल, एखादा ब्लिडिंग डिसऑर्डर असेल तर अशा वेळेला काळ्या मनुका खाणं हे खूप फायदेशीर आहे. ते एक उत्तम औषध आहे. आणि म्हणूनच तुम्हाला जर वारंवार ॲसिडिटी होत असेल, पित्तविकार होत असेल किंवा उन्हातून आल्यामुळे तुमची खूप लाही लाही होत असेल तर अशा वेळेला देखील काळा मनुका खाल्ल्यामुळे खूप फायदा मिळतो. काळ्या मनुकांमध्ये फायबरचं प्रमाण उत्तम आहे, त्या सौम्य रेचक सांगितलेल्या आहेत. म्हणूनच जर तुम्हाला बद्धकोष्ठतेची तक्रार असेल, पोट साफ होत नसेल तर अशा वेळेला काळा मनुका खाण्याने फायदा होतो. फक्त पोट साफ होण्याचीच तक्रार नाही तर पोटामध्ये वारंवार गॅस होणे, पोट फुगल्यासारखं वाटणं या गोष्टींसाठी देखील काळ्या मनुका फायदेशीर आहेत.
काळ्या मनुका हे उत्तम प्रीबायोटिक सांगितलेले आहेत. म्हणजेच काय, तर आपल्या आतड्यांमध्ये जे चांगले जंतू असतात, जे आपल्या पचनासाठी मदत करतात, त्यांची संख्या वाढवण्यासाठी ते आपल्याला मदत करतं. त्यामुळे आपली पचनशक्ती देखील चांगली राहते. त्याच्यामध्ये उत्तम अँटी इन्फ्लमेटरी गुण आहेत, त्यामुळे आतड्यांची सूज कमी करते. म्हणूनच पोटाच्या विकारांमध्ये किंवा जर तुमचा कोटा जड असेल, तुमचं पोट साफ होत नसेल, तर अशा वेळेला काळ्या मनुका खाल्ल्यामुळे फायदा मिळतो. काळ्या मनुकांमध्ये आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळेच नियमितपणे खाल्ल्यामुळे त्यांना आपल्याला हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. म्हणजेच काय, तर रक्तवाढीसाठी त्या फायदेशीर आहेत. आणि या सगळ्याच गोष्टींमुळे काळ्या मनुका थकवा कमी करतात, आपला रक्तधातू वाढवतात, आपली ताकद वाढवतात. मृद्विका बृहिणी वृष्या म्हणजेच काय, तर ती बृहण करणारी आहे. बृहण म्हणजे आपल्या सगळ्या धातूंचं चांगलं पोषण करणारी आहे. ती वृष्य आहे, आपलं शुक्रधातू वाढवणारी आहे, रक्तधातूचे चांगले पोषण करते. ती श्रमहर आहे, म्हणजेच आपला थकवा कमी करते. उन्हातून आल्यानंतर तुम्ही थोड्याशा भिजवलेल्या काळा मनुका खाल्ल्यात किंवा काळ्या मनुकांचं सरबत प्यायलात किंवा दिवसभर तुमची खूप दगदग चाललेली आहे, तुम्हाला अगदी नाश्ता करायला वेळ देखील नाही, अशा वेळेला थोड्याशा काळा मनुका जरी खाल्ल्यात तरी देखील आपल्याला बरं वाटतं. म्हणूनच तर काळ्या मनुका आहेत त्या आपल्या धातूंचं चांगलं पोषण करणार आहे, रक्तधातू वाढवणारी आहे, आपली ताकद वाढवणारी आहे आणि श्रमहर अशी सांगितलेली आहे. काळ्या मनुका नियमितपणे खाल्ल्यामुळे आपला रक्तधातू वाढतो, आपली ॲसिडिटी कमी होते, हे तर माहिती आहेच. पण या व्यतिरिक्त त्यांचा एक विशेष फायदा आहे, ते म्हणजे तुमचा कोरडा खोकला असेल, वारंवार तुम्हाला खोकला येत असेल, अशा वेळेला काळ्या मनुका फायदेशीर ठरतात. काळ्या मनुका ह्या नॅचरल कफ सप्रेसंट म्हटलेले आहेत. म्हणजेच काय, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल किंवा वारंवार खोकल्याची ढास येत असेल तर अशा वेळेला काळ्या मनुका या कामी येऊ शकतात. पण या वेळेला काळ्या मनुका या तुम्हाला चावून खाणं हे अपेक्षित आहे. काळ्या मनुका थोड्याशा धुवून त्या तुम्ही चावून खाल्ला तर खोकल्याची ढास कमी होते. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहेत, त्यामुळे इन्फेक्शन कमी करतं. बऱ्याच वेळेला खोकला आहे ते घशामध्ये खवखव होऊन किंवा घशामध्ये वरती पित्त आल्यामुळे देखील आपल्याला खोकला येतो, तर अशा वेळेला काळ्या मनुका फायदेशीर ठरतात. ते आपलं पित्त देखील कमी करतं, घशातली जळजळ कमी करतं आणि खवखव देखील कमी करतं. त्यामुळे जर तुम्हाला कोरडा खोकला लागत असेल किंवा बऱ्याच वेळेला व्हायरल इन्फेक्शन नंतर देखील काही वेळेला खोकला हा तसाच राहतो, तर अशा वेळेला दिवसभरामध्ये थोडा थोडा काळ्या मनुका चावून खाल्ल्यामुळे तुमची खवखव आहे ती कमी होईल आणि हळूहळू खोकला कमी येण्यासाठी तुम्हाला मदत होईल. काळ्या मनुकांमध्ये आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, त्याच्याबरोबरच फ्लॅव्हनॉइड्स आहेत, उत्तम अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि या सगळ्याच गुणांमुळे ते आपल्याला त्वचे आणि आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. ते रक्तधातूचं चांगलं पोषण करतं, आपल्या सगळ्या धातूंसाठीचं उत्तम चांगल्या काम करतात. आणि जेव्हा आपलं हिमोग्लोबिन चांगलं असतं, आपला रक्तधातू चांगला असतो, तेव्हा अर्थातच तो तजेलदारपणा आपल्या त्वचेवर दिसतोच. म्हणूनच काळ्या मनुका नियमितपणे खाल्ल्यामुळे तुमची स्किन आहे ती चांगली होण्यासाठी, इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी आपल्याला मदत होते.
त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, आयर्न आहे आणि या सगळ्याच गुणांमुळे ते कोलॅजन प्रोडक्शन वाढवण्यासाठी आपल्याला मदत करते आणि त्यामुळे स्किन तुमची आहे ते टवटवीत दिसते, ज्याची इलॅस्टिसिटी चांगली होते. बरोबरीनेच केसांची मुळं देखील चांगली होतात, त्यामुळे केस गळण्याचं प्रमाण देखील कमी होण्यासाठी मदत होते. पण यासाठी तुम्ही काळ्या मनुका आहे त्या नियमितपणे खाणं हे गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्याचे फायदे हे दिसून येतील. या सगळ्या फायद्यांव्यतिरिक्त स्त्रियांसाठी काळे मनुके खाण्याचे खूप जास्त फायदे आहेत. त्यांचा रक्तधातू चांगला राहतो, त्यांची ताकद चांगली राहते. यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो मी अगोदरच बनवलेला आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. हे सगळे फायदे मिळवण्यासाठी काळे मनुके कशा पद्धतीने खायचे आहेत किंवा किती प्रमाणामध्ये खाणं गरजेचं आहे, तर यासाठी तुम्ही किती प्रमाणामध्ये खावेत, तर काळे मनुके आहेत तुम्ही रोज 8 ते 10 काळे मनुके खाणं हे अपेक्षित आहे. मधुमेह असेल तर काळा मनुका खाऊ शकतो का, तर तुमचा साखर आहे ती नियंत्रणामध्ये असेल, म्हणजे रक्तातली साखर आहे ती नियंत्रणामध्ये असेल तर अशा वेळेला तुम्ही 3 ते 4 काळा मनुका हे खाऊ शकतात. आता या काळ्या मनुका आहेत त्या कधी खायच्या आहेत आणि कशा खायच्या आहेत, तर या काळ्या मनुका आहेत तुम्ही सकाळी उपाशी पोटी किंवा तुम्ही 2 जेवणाच्या मध्ये म्हणजे सकाळी नाश्ता आणि दुपारचं जेवण यांच्या मधल्या वेळेमध्ये देखील खाऊ शकता किंवा सकाळी उपाशी पोटी देखील खाऊ शकता. आता या काळ्या मनुका कशा पद्धतीने खायच्या आहेत, तर 8 ते 10 काळ्या मनुका तुम्ही स्वच्छ पाण्यामध्ये धुवून त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला त्या काळ्या मनुका आणि ते पाणी हे दोन्ही तुम्हाला खायचं आहे. तर या काळ्या मनुका आहेत ते भिजवूनच खाल्ल्या पाहिजेत का, असं देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर काळ्या मनुका आहेत त्या भिजवून खाल्ल्यामुळे म्हणजे त्या हायड्रेट होतात, त्या सॉफ्ट होतात आणि विशेष करून ज्यांना पोटाची तक्रार आहे किंवा ज्यांना ॲसिडिटीचा वारंवार त्रास होतो तर अशा लोकांना काळ्या मनुका भिजवून खाणे जास्त फायदेशीर ठरतं. त्यांना पोट साफ होण्यासाठी किंवा पित्त कमी होण्यासाठी त्यांना जास्त फायदा होतो. त्यामुळे ज्यांना विशेषतः पित्ताचा त्रास आहे किंवा पोटाची तक्रार आहे अशांना काळा मनुका भिजवून खाण्याने खूप जास्त फायदा होतो. त्यांचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं, पोट साफ होण्यासाठी मदत होते, त्यातले जे विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत ते चांगल्या प्रकारे शरीरामध्ये शोषले जातात. किंवा तुम्हाला जर ते आवडत नसेल तर तुम्ही अगदी धुवून देखील काळ्या मनुका ह्या खाऊ शकतात. जर तुम्हाला वारंवार थकवा येत असेल, तुमची ताकद कमी पडते असं वाटत असेल किंवा सतत अंग दुखणे किंवा हाडांच्या तक्रारी असतील तर अशा वेळेला काळ्या मनुका दुधाबरोबर किंवा दुधामध्ये भिजवून खाण्यामुळे खूप जास्त फायदा होतो. म्हणूनच तुम्ही जर अशा पद्धतीने काळ्या मनुका खाल्ल्या तर तुम्हाला त्याचे चांगले फायदे मिळतील. पण एक गोष्ट मात्र आहे की यासाठी तुम्ही ते नियमितपणे खाणं हे गरजेचं आहे. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅपी राहा. नमस्कार.